ए बॉन्ड सांभाळ, बॉन्ड सांभाळ, तसंच ते वाढवी, तशीच ते वाढवी.
हे बाबा तू चल गोंडे आणला लवकर केव्हा आणतल.
चल चल तूच चल जाऊया. सरळ ठोका. ह्या मोबाईलवर दाखवतात व्हिडिओत. कौला फोडा जास्तीत जास्त किती होती तेवढी सहाशे पाचशे आणलेली आहेत.
विलासाक काय सांगा नको, त्याचा सगळा आता इंचाचा पण त्याच्यात फरक होता, त्याचा सगळा सुताच असणार.
म्हणून ते पशार झाले होते ते पाच सहा जण.
अरे तू काय काळजी करू नको.
त्याचा पाना लावतलं की
चला घ्या.
काय रे काय होतं?
दूध टाकलं नाही.
बोलू सांगा मास्तरांका.
अरे दूध का घालूचा नाही अरे घराकडे दुधाची चाय खातात.
फुटीच्या धने टाकून
हय, समाजातील यार तुमची मिजाची असत.
ए जिलेबी हा नाही नाही मेल्या काढू घे काय आता आता सो सपात.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी आता मी दत्त मंदिरच्यात आहे आणि उद्या सप्तो हा. तर आपल्या दरवर्षीप्रमाणे आणि सगळी लोकं बरीचशी आता अशी भातातच आहेत. हे बघा सरलो वगैरे बघतच असाल, पाठी सगळा तसाच आहे. तसेच कोपरे पाऊस वगैरे लागत असल्या कारणाने तसाच ठेवलेला. आणि उद्या सप्तो तर आज सगळी तयारी चालली आहे सप्त्याची. देऊळ धुणा वगैरे सगळा चालला. काल खरा देऊळ धुतल्या नाही, काल अर्धे जण होते, आज अर्धे जण. तर असा दोन दिवस काम होता. आत्ताच आम्ही सगळी भांडी भिंडी सगळी घासून पुरी केला. आणखी आता बाकी बरीचशी कामं. आणि मी काय कॅमेरा वगैरे घेऊन इल्लेलं नाही कारण भात जोडूक जायचा होता, त्यामुळे आता मोबाईलवरच शूट करतोय. तर चला, हे बघा मंडळी बघा, हो नारळच काढू गेलो हो बघा.
ऋषीच्या माळाची
<laughs> तो तो
ए आबो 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 कोयता.
हे बघा,
ए बाळा बाळा आबो.
हे बघा इकडे आंब्याचे टाळ वगैरे काढूचं काम चालू आहे. लाईट मन आहे बघा इलेले. <laughs> ए ए ए ए ताबक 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 चे
ए बाबा मालकान दिल्या ना म्हणून आम्ही पिताव पाणी.
<laughs> काय सांगत
होय भरता.
शे
कमर मोडली रे वाज पांड्या.
अकडे काम करतात आहे, अकडे शेळी खाऊचा काम चालू आहे या बघा. हा अरे जमत नाही ते का. <laughs> शे तो हात फिरवता कोणाच्या ऋषीचे. ह्याच्या मला जाता कोबरा लागत नाही तरी चावान बघ असो आता.
हे गाडी करून घेऊन येतो.
उद्या मुलतो आले तू लग्नाचो
हा चांगला काळा करून यावा असा.
हो भाताचा छे
भाताचा मोठे पण आहे, आमका सांगू नको तू. एक तर पाऊस पडता.
गेले.
नाही बाजूक जाऊन पुरा करून दिला तू.
विलास आज चाय होईत नाही वाटता. आज चाय
बारक्या गॅसवर ठेवल्यानी ह्या ती काय मांस नाही
हा समजा.
पाणी मसा होता.
होत.
<laughs> पानं तशीच लावची आहेत ती.
एक एक पान
मध्ये गोंडे लावत असलं तर आणून देत आहे मग.
होय आण जा कोणते घालूया.
आत्ता दे.
ए फक्त पाना काढा, टाळ नको.
सुधीर लाव सरळ.
इलो बाबा. हा फोटो काढा ती.
हा
होय मोने
दूध बाबून आणलं ना.
पवार साहेब इले, पवार साहेब.
होय शेगडी कडे येऊची बाबा.
आणि मग ते लाडू जमणार नाही, पुरणार नाही.
काय
ए ए शेगडी दोन.
काय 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 झपलं झपलं करतो.
ए बाबा तू चल गोंडे आणजा लवकर, केव्हा आणतल.
चल चल तूच चल जाऊया पटकन पटकन चल.
मी नको, मी निशाणा बांधतोय. अरे निशाणा
हयसूरलाच भांड्या घेऊन जाऊया.
आता चाय पिऊनच जाऊया.
होय
हा चहा पिऊन दाखवायची. यात केवढं हात केलं जरा मोठं करायचं म्हणून मग मी अर्ध चमचं केलं.
बाद झालो बाद झालो बाद झालो. सरळ ठोक हा. मेले लय लहान घेतलं मौने, लहान झाला भांडा.
अरे हातात रवत नाही होता बाबा, का गमेल गावला तर गमेल घेतलं.
कोण नाही.
काय रे काय होत?
मग आधी नको.
अरे तो सगळ्याच ह्या करतो तू.
हा
फरसाणी चवच लय भारी म्हणून सांग.
लय लवकर दिसलं.
ए फक्त ते समीर, ए समीर चल पटकन अर्ध्या तासाचा भात आहे फक्त, लावून येऊया, झामकन येऊया लावून. अरे असे गेलावनी असे इला. ए मंडळातून कोणतरी एक माणूस बघा.
ए बॉन्ड सांभाळ, बॉन्ड सांभाळ, तसंच ते वाढवी, तशीच ते वाढवी. बॉन्ड सांभाळ, महत्वाचं म्हणजे बॉन्ड सांभाळणार. हा सांभाळ बाबा बॉन्ड. जर आपलं कोण येणार नाही अशा ठिकाणी ठेवा. हा चाला.
ते मोडतल. हा
लारा लारा धर.
बॉन्ड लय सांभाळूचा लागतो.
अरे धर पावसा.
रे
चालेल जातो काय खायचे चालेल.
हे सुटी असते यार.
हे शाळा काय बंद हा? अगदी हे अगदी बघ.
ए गुरुजी नाही
हे अगदी बघ.
नाही आहेत गुरुजी.
दूध टाकलं नाही
बोलू सांगा मास्तरांका.
अरे दूध का घालूचा नाही अरे, दिलेला आता खावा ग.
खराब झाला का?
दूध खराब झाला बघलं इथं.
नव्हताच सांगते.
कोणी दिलं
बाबून तुमचे काय आता पिशवीत ठेवले घेऊन जातो.
खराब कसा होत? पे बुगा एकदा.
घराकडे दुधाची चाय खातात.
फुटीच्या धने टाकून
अरे, समाजातील यार तुमची मिजाची असत.
धने बिने टाकून चहा बनवणार उद्या हॉटेलात.
मग
त्याका कापून कापून टाकणार तू.
काय दोन रुपये काय बाळा ना?
हो, दोन रुपयाचा वडापाव दहा रुपये.
दहा रुपये.
खंय तुझे लावणारे गेले ग?
गेले ते चाय म्हणून करी नाही होते, माका माहित होता.
चाय केलं की पळतले.
हा.
काय करतो माप काढतो की काळजीत घ्या करून. ए नाना तो बस सहा किलो भाताचा.
काय होत ना, लावतात ना. पंकज आहे ना, पंकज नाही हा.
तोच पंकज.
तोच पंकज.
बघलं आता भावाजी ते भावाजी
त्याका मला फेमसच केलं, सगळे भावजीच म्हणतात जो तो. कौला फोडा जास्तीत जास्त किती होती तेवढी सहाशे पाचशे आणलेली आहे.
घेतलेले डोनर मिळणार ना जर
हो, शिडिये फिरून हैराण झालेलो दिसता.
तंतोतंत मापात असणार.
शिडी तो शिडी फिरूनच हैराण झालो.
त्याचा काय सांगाक नको.
कोण
विलासाक काय सांगाक नको, त्याचा सगळं आता इंचाचा पण त्याच्यात फरक होता बघ. त्याचा सगळा सुतात असणार.
म्हणून ते पाशार झाले होते ते पाच सहा जण.
ते हैराण होत त्यांना पटत नाही आपला.
अकडे तोरण बनूचा काम चालू आहे बघा. कोयता देवा याक बघूया कसा केला असता. ह्या मोबाईलवर दाखवतात व्हिडिओत. ह्याच्यात गोंडो घालूचा ना
त्याच्यात नाही, त्याच्या बाजू त्याच्यात घालून तो रवतलो ना.
होतलो रवतलो.
नाही ती ओवूच तर केवढ्याक पडला तो.
स्टॅपलर मारू गयो.
मग त्याच्यापेक्षा दोऱ्याक बांधा, त्याच्या दोघांच्या मध्ये बांधलो तर उलट बरं दिसता तो.
हो बघा,
बांधले गेल्या वर्षी मी तसं हवा बरोबर.
हय डायरेक्ट दोरो बांधायचो एका.
तेवढंच झालं.
बघ.
परत काय वरती
अरे तू काय काळजी करू नको.
वरची काठी लावायची, वरची काठी लावली का त्याला सोपा लावायची, त्याला काठी लावायची सोपा लावायची ना.
त्याचा पाना लावतलं की
हं. बघ काय केलंय काय बघ.
काय आता आवतातच केलं, फक्त जॉईंट करूचा काम केलंस.
हा.
चाय लयच गरम केलं रे, जरा थंड करून घेऊन ये.
तू वरती घे भाजवतो.
जाऊ द्या घ्या. ए नको नको थंड करून आणू दे. ए बाबा लय गरम.
अरे एवढी गरम होय रे हो. लई तोंड दागावता.
होय मरणार तोंड टाका होता.
ह्याच्या टाकला घाम सुटलो चायमुळे.
होय रे ग्रामपंचायत.
लाईट बिल एक्स्ट्रा येतं तर नाही भरली.
पंचायतीत जायची मग हे करणार
अरे दोन रुपयेच भरूचे होते, लई नाही भरूचे होते.
हो. प- प- पंचायत
नाही नाही अठराशे रुपये म्हणतो.
हो.
ऐकलं काय तू?
छे, एवढे कोण भरी, नुकसानच होत नाही आमच्या गावात.
गावातलं नुकसानच संपलं.
आपल्या कोकणातला शेतकरी बघला ना
नाही होणार
गावातलं नुकसानच संपलं असतं.
सदा सुखी असता आणि सदा सदा
नुकसान.
यो बघ,
आता तर कधी,
हा कधी रडत राहणार ना.
कधीच नाही.
आता एवढं पाऊस पडलो ना, भात काढून नेलेला.
फक्त एक सांगणार, गेल्या वर्षी माझा भात बरा होता, या वर्षी जरा कमी आहे, गेल्या वर्षी बरा होता म्हणून सांगणार.
बरा होता या वर्षी काय.
आमचो कोकणातलो माणूस असो हा, नेसणीचा सोडून दे, आपण नागडो राहत पण दुसरं उघडं बघतो ना.
नाही खरोखर खरोखर ह्या मात्र खरा.
हा, ही सत्य सत्य परिस्थिती आहे कोकणातली. एक वेळ आपल्या बोच्याचा चामडा गेला तरी चालत, पण दुसऱ्याक तो उपाशी बघणार नाही, असो आपला माणूस आहे.
सोडणार नाही.
ना खर खरी खरी स्थिती आहे.
पण रसाळ फणसासारखं बाहेर काटे.
हा, रताळ फणसासारखं बाहेरतून काटेरी पण आतमधनं गोडा.
मी तू बरको करू.
ए नारायण, जो कामाक माका हे लावलं
मगापासून नव्हतं, काल होतं, काल होतस.
दोन कामा केलं
अरे दूध आणल्यानंतर चायत वतल्यानच ना.
हे ह्यो माय ह्यो कायमचं दळिद्री ऐकलं, दरवर्षी मेढी घेऊन येणार खयचे ते कुसके तुसके तोडून.
कोण?
तसा आहे
अरे त्या टिपराचा हॉटेल अजून दाखवत होता कधीतरी.
मेलेलो असता कायम सड्यावर तकडे आंब्यांच्या बागेत, तेव्हा तोडायचा ता नाही.
राखो
नको पंकज, तू व्हायचं टाकूच नको, कारण आम्ही काय नाही काय बोललो.
अरे काय बोय, तू टेन्शनच घेऊ नको. तुका तुका पेन्शन मिळायची बंद होतली.
माझी पेन्शन बंद.
छे चाबूक फोडले
तो बा हे कोण तो कोण तो
बाळा, तू कौल फोडलं तरी झाला, तू सांभाळून राहू.
हे काय काय दोन तीन.
देवाच्या देण काही कमी नाही.
फक्त सांध्यावर पाहायची बाबू.
तर मंडळी अशा प्रकारे देवळातली साफसफाई वगैरे झालेली आहे. काल अर्धी केलेल्यानी बरीचशी आणि आज थोडी करूची होती, दोन दिवस होता तर आज बरीचशी करून झाली आणि अजून बाकीची हा चालू. तर भात जोडूचा तकडे पुणग्यांच्या तकडे मोहनाच्या तकडे, त्यामुळे तकडे जाऊचा भाताक तर चला मंडळी, इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
आमचो कोकणातलो माणूस असो हा, आपण नागडो राहत पण दुसरा उघडो बघतो ना.
एक वेळ आपल्या बोच्याचा चामडा गेला तरी चालत, पण दुसऱ्याक तो उपाशी बघणार नाही, असो आपला माणूस हा.
नाही खरं.
रताळ फणसासारखं बाहेर तरी काटेरी पण आतमधला गोड हा.
बाहेर काटे तू बरको करू.